बोरी नदीत वाहून गेलेल्या मृत रेवणसिद्ध बिराजदार यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळवून देणार असल्याचं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांनी सांगितलं.
अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी ज येथील बोरी नदीच्या पाण्याच्या प्रवाहाच्या पात्रात वाहून गेलेल्या रेवणसिद्ध श्रीमंत बिराजदार वय सदतीस राहणार बबलाद यांचा मृत्यू झाला. बबलाद येथील त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचं सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्राध्यापक सातलिंग शटगार, अक्कलकोटच्या माजी नगराध्यक्षा डॉक्टर सुवर्णा मलगोंडा, जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष अरुण जाधव आदींनी मृत रेवणसिद्ध बिराजदार यांच्या मातोश्री रेवम्मा बिराजदार आणि पत्नी वर्षा बिराजदार यांची भेट घेऊन सांत्वन केलं. घडलेली घटना अतिशय हृदयद्रावक असून रेवणसिद्ध हा त्यांचा एकुलता एक मुलगा होता आणि कुटुंबाचा आधार होता. वडिलांचं छत्र हरपल्यामुळं त्यानं जिद्दीनं घर बांधून गेल्याच वर्षी लग्न केलं होतं. काळानं त्याला हिरावून नेल्यामुळं बबलाद या गावावर शोककळा पसरली आहे. प्रशासनानं आपत्तीग्रस्त कुटुंबियांना लवकरात लवकर जास्तीत जास्त मदत द्यावी आणि त्यांच्या पत्नीला कुटुंबियांच्या उदरनिर्वाहासाठी शासकीय सेवेत सामावून घ्यावं अशी मागणी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सातलिंग शटगार यांनी केली.
घटना अतिशय हृदयद्रावक आहे. एका कुटुंबाचा आधार हरपल्यामुळे आईला एकुलता एक मुलगा आणि कुटुंबाचा आधार गेल्यामुळे संपूर्ण गावावर, बबलाद गावावर त्या ठिकाणी शोककळा पसरलेली आहे. आमची एवढीच शासनाला आणि प्रशासनाला विनंती आहे, डिझास्टर मॅनेजमेंटमधून आपत्कालीन व्यवस्थापन या आधिपत्याखाली त्या कुटुंबियांना नियमाप्रमाणे जे काही मदत करता येईल ते सरकारने व प्रशासनाने करावं आणि त्यांच्या कुटुंबामध्ये आता कोणी राहिलेलं नाही, पत्नी आहे पण मुलं नाही आहेत, ती लहान आहे, त्या पत्नीला कुठंतरी सेवेमध्ये सामावून घ्यावं, जेणेकरून त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होईल, अशा पद्धतीनं अशा पद्धतीची मागणी मी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने करीत आहे.
यावेळी हनुमंत पाटील, अमुक सिद्ध पुजारी, मलकारी पुजारी, सुभाष सुसलादे, मलकारी बिराजदार आदी ग्रामस्थ उपस्थित होते.